बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने पोलिसांच्या रिव्हॉल्व्हरमधून फायरिंग करत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया उमटत आहेत. नाशिक येथे शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने यांनी नाशिक येथे मुलींना पेढे भरवत महाराष्ट्र पोलिसांना राखी बांधत पेढे भरून हा आनंद साजरा केलाय. त्याचबरोबर त्यांनी आपली प्रतिक्रियाही दिली आहे. चिमुकल्यांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेतील दोषींवर अशाच पद्धतीने कारवाई होऊन समाजात खाकीचा धाक व गुन्हेगारांवर वचक हा असायलाच हवा, अशा तीव्र शब्दात शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
तर अतिशय आनंद झाला आणि अतिशय निंदनीय अशी ती बदलापूरची घटना होती. चिमुरडीवर जो अत्याचार झाला त्या आरोपीला खरं तर लगेच फाशीची शिक्षा व्हावी असं आम्ही समस्त स्त्री वर्गाकडून मागणी केली होती. आणि स्त्रीला कुठलीही जातपात धर्म नसतो आणि जो अत्याचार करणारा होता तो नराधम काल एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. अतिशय अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे. कुठेतरी गुन्हेगारांना वचक बसेल आणि आमच्या मुली आमच्या चिमुरड्या सुरक्षित राहतील अशी खात्री आम्हाला पटली आणि आज म्हणूनच आम्ही तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी येथे समस्त शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आम्ही तो साजरा करणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही जमलोय. खरं तर मी समस्त महाराष्ट्र पोलिसांचं, मुंबई पोलिसांचं मनापासून अभिनंदन करते त्यांच्या ह्या कामगिरीबद्दल.
त्याचबरोबर उपस्थित महिलांनीही पोलिसांचे आभार मानत नराधमाला झालेली शिक्षा ही योग्यच असल्याचं सांगितलंय.
खाली करा.
कालचा जो एन्काउंटर झालेला आहे तो महाराष्ट्र पोलिसांची एक अभिमानास्पद बातमी मिळाली आहे. याच्यामुळे सगळा महिला वर्ग, लहान मुली सगळ्या सुरक्षित झालेल्या आहे आणि याच्यासाठी एक स्पेशल कायदा पास होणं गरजेचं आहे, जेणेकरून लहान मुलींवर होणारे असे अत्याचार थांबतील. आणि कालच्या घटनेमुळे या अत्याचाराला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता बंधन येणार आहे, वचक निर्माण झालेला आहे आरोपींवर.
बदलापुरात जी दुर्दैवाने घटना झाली आणि ज्या लहान मुलीवर जो अत्याचार झाला तिथं आज कुठंतरी पूर्णविराम मिळाला. मी अक्षय शिंदे या नराधमाला आज शिक्षा मिळाली, त्यामुळे मी पोलीस प्रशासनाचे आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ज्या वारंवार मुलींवरती, महिलांवर अत्याचार होत आहे, असा काही कायदा पारित झाला पाहिजे का? या संदर्भात काय सांगणार?
हो, कारण की आमच्या बी घरात लहान मुली आहेत, आम्हाला बी असं मुली बाहेर जातात शिकण्यासाठी, क्लाससाठी किंवा काही क्लासेससाठी, पण आम्हाला सुद्धा भीती वाटते. खरंच त्या नराधमाला तिथं शिक्षा भेटायला पाहिजे. ज्या मुलीवर त्याने अत्याचार केला तिच्या घरच्यांनी त्या नराधमाला मारायला पाहिजे, ही माझी कळकळून महाराष्ट्र पोलिसांना विनंती आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर येथील बालिकांच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याला पोलीस त्याच्या पहिल्या पत्नीने अत्याचाराचे आरोप केले होते. त्यामुळे पोलीस तपासासाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांच्या बंदुकीतून फायरिंग केली. यामध्ये API Nilesh More जखमी झाले तर अन्य पोलीस देखील जखमी झाल्याची माहिती मिळत होती. त्यामुळे सेल्फ प्रोटेक्शन मध्ये पोलिसांनी बचावासाठी अक्षयवर गोळीबार केला. यात अक्षयचा मृत्यू झालाय. मात्र नाशिक महिला आघाडीच्या शिवसेना महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने तसंच महिलांनी मुलींना पेढे भरवून हा आनंद साजरा करत मिळालेलं शासन योग्यच असल्याचं सांगितलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.